ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
येत्या पाच जुलै रोजी मुंबईत हिंदी सक्तीविरोधात ठाकरे बंधू एकत्रितरित्या मोर्चा काढणार आहेत. या निमित्ताने हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशातच हिंदी सक्ती विरोधातील मोर्चांसाठी राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून काँग्रेसला फोन गेल्याची माहिती समोर येत आहे. मोर्चासाठी मनसे नेते बाळा नांदगावकर यांच्याकडून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांना फोन गेला आहे. या संदर्भात बोलताना विजय वडेट्टीवार म्हणाले, कालच मला बाळा नांदगावकर यांचा फोन आला होता आणि त्यांनी मोर्चात सामील होण्याची विनंती केली आहे, असं विजय वडेट्टीवार म्हणाले. यासह जितेंद्र आव्हाड देखील यावर बोलताना म्हणाले की मोर्चात आम्ही सहभागी होणार आहोत. Raj Thakre आणि उद्धव ठाकरे या दोघांनी जे आवाहन केलं की पक्षीय राजकारण मतभेद बाजूला ठेवून मराठीसाठी एकत्र येऊयात, मराठीसाठी मोर्चात सहभागी होऊयात. आम्ही मराठी भाषेचे भक्त आहोत. मराठी भाषेतून आम्हाला शक्ती मिळते. मातृभाषा ही आमची कुमकुम तिलक आहे, असं आव्हाड म्हणाले.